कामराला अटकेपासून तातडीचा दिलासा देण्यास मुंबई हायकोर्टानं नकार दिलाय. खार पोलीस ठाण्यात दाखल गुन्हे रद्द करण्याच्या मागणीसाठी दाखल केलेल्या याचिकेवर उद्या सुनावणी होणार आहे. अटकेपासून दिलासा हवा असल्यास अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करा असंही कोर्टानं म्हटलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेविरोधात केलेल्या व्यंग्यात्मक टीकेबद्दल कामरा विरोधात राज्यभरात दाखल गुन्हे दाखल होत आहेत. खार पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आलेले आहेत. हे गुन्हे रद्द करण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली आहे. कामराला अटकेपासून तातडीचा दिलासा देण्यास मुंबई हायकोर्टानं नकार दिलाय. खार पोलीस ठाण्यात दाखल गुन्हे रद्द करण्याच्या मागणीसाठी दाखल केलेल्या याचिकेवर उद्या सुनावणी होणार आहे. अटकेपासून दिलासा हवा असल्यास अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करा असंही कोर्टानं म्हटलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेविरोधात केलेल्या व्यंग्यात्मक टीकेबद्दल कामरा विरोधात राज्यभरात दाखल गुन्हे दाखल होत आहेत. खार पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आलेले आहेत. हे गुन्हे रद्द करण्याची मागणी याचिकेतून करण्यात आली आहे.